नमस्कार मित्रांनो, संध्याकाळची 6 वाजत आहे. आज 8 जून. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्रातील या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, मध्य महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, या भागातील वातावरणात बहुतांश भागामध्ये ढगाळ आणि झाकाळलेलं वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळेल. तर बहुतांश भागामध्ये पावसाला देखील सुरुवात झालेली असेल. यामध्ये मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्याचा दक्षिण भाग, इकडं मराठवाड्यातील नांदेड, लातूर आणि धाराशिवच्या परिसरामध्ये, तसेच पुणे विभागातील संपूर्ण भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरात मित्रांनो बहुतांश भागामध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार पावसाची हजेरी लागली असेल. ज्या ज्या भागात पाऊस चालू आहे त्या भागातील शेतकरी मित्रांनी अवश्य कमेंट करा, आपल्या तालुक्याचे आणि जिल्ह्याचे नाव लिहा. तर रात्रीपर्यंत मित्रांनो हेच वातावरण उत्तर पूर्व दिशेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठवाड्यात इतर जिल्ह्यामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत नांदेडचा आसपासचा परिसर, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नगर शहराच्या आसपासच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नगरचा आसपासचा परिसर, श्रीरामपूर, पैठण, इकडे जामखेड, अहमदनगर शहराचा परिसर, तसंच इकडे शिर्डी, सुपे वगैरे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि आसपासच्या भागामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. हलका ते मध्यम पाऊस बऱ्याच भागामध्ये शक्यता आहे. परभणीचा आसपासचा परिसर, तसंच इकडं नांदेड, पूर्णा, बासमत या परिसरात देखील मध्यम तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता भाग बदलत असणार आहे. अमरावती विभागामध्ये देखील मित्रांनो आज रात्री पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये अमरावती विभागातील वाशिम, हिंगोली लगतचा भाग आणि वाशिमचा आसपासचा परिसर हलका ते मध्यम, तुरळक परिसरामध्ये जोरदार. यवतमाळच्या काही काही परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता. विखुरलेल्या स्वरूपात रात्रीपर्यंत वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी पावसाची शक्यता, सर्वत्र पाऊस या परिसरामध्ये नाही. अमरावती, अकोला या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळत आहे. काही काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये देखील रात्रीपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आहे. मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी, हलका पाऊस ठिकठिकाणी होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये बनताना बघायला मिळत आहे. दक्षिण भागामध्ये थोडासा जोर आहे तो जास्त राहील. त्यामध्ये सोलापूर, सोलापूरचा आसपासचा परिसर, पंढरपूर, सांगली, तिकडं कोल्हापूर, कोडोली वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, फोंडा, गारगोटी आणि आसपासचा परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर कोकणामध्ये रात्रीपर्यंत पावसाचा जोर कमी राहील. दिवसभरात तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत काही काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. त्यामध्ये नाशिकचा वैजापूर, इकडं मनमाड, नाशिकचा एकदम कडेचा पूर्व परिसर आहे. या परिसरामध्ये काही काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. त्यामध्ये कोपरगाव, येवला, भारम, वैजापूर, मंजूर, देवगाव या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वत्र पाऊस नाही. भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, काही काही भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर मित्रांनो हेच वातावरण आणखीन उत्तरेकडे सरकणार आहे. त्यामुळे जो काही नाशिकचा पूर्व परिसर आहे, मालेगाव वगैरे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण होईल. रात्री मध्यरात्रीनंतर काही काही भागामध्ये या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मनमाड, मालेगाव, कन्नड या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव आणि आसपासच्या भागामध्ये मध्यरात्रीनंतर काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हेच वातावरण मित्रांनो पूर्वेकडे उत्तर पूर्व दिशेने सरकणार असल्यामुळे इतर भागामध्ये जसं की उत्तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच रात्री मध्यरात्रीनंतर अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये देखील पावसाचा अलर्ट आहे. ठिकठिकाणी या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळेल. मराठवाड्यात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री आणि मध्यरात्री बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये पावसाचा जोर रात्री मध्यरात्री देखील कायम राहणार आहे. हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. ही होती मित्रांनो आज रात्री आणि मध्यरात्रीची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.